नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती.
नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती.
मनुष्याकृती राघवे ख्याती केली.
मनुष्याकृती लाघवे ख्याती केली.
शिळा शिखरे सागरी तारियेली.
शिळा शिखरे सागरी तारियेली.
तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी.
तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी.
जयी रक्षिले असंग फेर.
कहे तुका धन मानही दारा, होई गेले पुंडलिक पसारा.
दासो पहुँचे दौरे राम सोवे खडा पे मुकाम.
प्रेम रसडी बांधी करे कै चले तब मोहि उधर.
आपले जन सो भुलना देवे करही धर आगे बात बटावे.
प्रभु दीन दयाला वारी निज पर गोपाला.
ऐसा कर धरा.
तरी मग कोण करी तुका.
माझा मज नाही आला उभगतो काय तुमच्या नामाचे जतन नव्हता थोर वाटे जन.
स्वामीजी गोविंदा तुका म्हणे माझा आम्हा स्वामीजी.
काही मागणी अमानुचित.
वडिलांची रीत जाणत.
देह तुच्छ झाले सकळ उपाधी.
निर्नाश बुद्धी राहिली.
शब्द तो उपाधी अचळ निश्चय.
अनुभवा काय नाही.
तुका म्हणे देह फाकी लावी.
श्रीरंग सुरंगा हृदयोग तुरंगा त्रिभुवनी कुरंगा आनंद तरंगा आदर्श निगमा मंगळ आगमा सर्वज्ञ सुवर्मा मूर्तिमंत धर्मा कर्मा.
गुण राईना वडे.
परे हुनी परते घर, तेथे राहू निरंतर. सर्वांचे जे अधिष्ठान, तेची माझे रूप पूर्ण. सर्व सांडोनी माझाई, वाचे विठ्ठल रखुमाई. अवघी सत्ता आली हाता, नामयाचा खेचर दाता. सर्व सांडोनी माझाई, वाचे विठ्ठल रखुमाई. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना. अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्.
कीर्तन करायचं. नामदेव महाराज बोलतात कीर्तन करा, पण कसं? सर्व सांडोनी माझाई वाचे विठ्ठल रखुमाई. अंतकरणातला मी आणि अंतकरणातलं माझं सोडून कीर्तन करणं हे खऱ्या अर्थाने कीर्तन आहे. एक दृष्टांत सांगतो, माझी सेवा संपवणार आहे मी. ऐका, सद्गुरू जोग महाराजांनी वारकरी शिक्षण संस्थेची स्थापना 1917ला केली आणि संस्था स्थापन केल्यानंतर महाराजांना पैशाची गरज लागली होती. चालेल, क्रोध निर्माण झाला चालेल, पण अहंकार सहन होत नाही. महाराजांनी ती 1 लाख रुपयाची पिशवी घेतली, त्या व्यक्तीच्या हातामध्ये दिले, म्हटले तुझे 1 लाख रुपये मला. तुकाराम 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 तुकाराम.
काल्याच्या कीर्तनाला थांबलो तर सकाळी स्नान केलं, देवपूजेला बसलो तर त्यांच्या घरात एवढा मोठा दगड होता. नका दगड कुठला आहे महाराज? दगड नाही तो. मग बीजेला आलो होतो देहूला, त्यावेळेस भंडारा डोंगरावर गेलो होतो. ह्या डोंगराला तुकोबराचे पाय लागलेत म्हणून तिथून खडा आणलाय. आम्हाला रोज भंडाऱ्याचं दर्शन होते. म्हणजे महाराज वा, काय भावना आहे मराठवाड्याचे लोक. आजही बघा आषाढी वारी मराठवाडा जास्त, कार्तिकेला मराठवाडा जास्त, पैठणला मराठवाडा जास्त, सगळीकडे मराठवाडा. आणि आपले एक दिवस हात हालीत येते, कितीक माणसं आहेत बा, कोण आहे काय हा, ते मला पुढं नाही स्टेजवर माझं नाव नाही घेतलं सत्काराला एक दिवस येऊन, आणि रोज इथं 8 दिवस मराठवाडा झटतोय, त्याचं काय घेणं देणं नाही का? आपले नाव कुठं शेतच नाही. आमच्या दोन्ही भावाने आमची वाटून घेतली जमीन. त्याने माऊलीला काय पाहिजे, फकीर माणूस आहे महाराज. म्हणणार 3 वाटे पाडा, नाही नाही म्हणजे 2च वाटे होते महाराज. म्हणजे चांगलं आहे, खा बरं, शिस्तीत खा म्हणलं. म्हातारा म्हाताऱ्याचा पाण्यात हाताखालूनच काढीन म्हणलं.
असो, ते आले होते खाली. ऐका ऐका, वाटण्या करायला हारदे महाराज आमचं आडम तडम कामाला महाराजच लागत येत. असो, ऐका, सगळ्याला विनंती मावली, 375व्याच्या दोन आठवणी, तीन आठवणी. एक, इथली परंपरा घेऊन जा, पखवाज घोडीवर, टाळाला गादी, कंबर बांधून, सगळ्यांनी कंबर बांधून उभा पहिलं घेऊन जा इथलं. दोन, इथून मुठमुठ माती न्या उद्या. बऱ्याच बाया बुंदी बांधून नेत्यात. बुंदी कायला बांधून नेता? काय आखली आहेत का काय? हा, काही नाही. सकाळी ना वाटले नाही आमटी पहिले डब्यात वाचायला लागले येड्या हळदी. म्हणजे विठ्ठल रुक्मिणी संस्थांचे विश्वस्त आहेत सध्या पंढरपूरचे, तर त्यांनी एक फार चांगलं काम केलंय. त्यांनी काय केलं, देहूची जी नांदुरखी ना, आता ती वाढल्यामुळे कट करावं लागते ना, ती कट नाही करीत. कट केली का त्याची रोप दरीत येते त्याचं, आणि ते रोप गावगाव द्यायचं, कारण हे तुकाराम महाराजाचं नांदुरखीचं झाड गावोगावी लागलं पाहिजे. आणि धर्म दावी देव जरी होय भावश एकविध. वाह, शिवाजी महाराज म्हणले केवढी गल्लत झाली होती माझ्याकडून, मी तर बुवाच व्हायच्या विचारात होतो. तुकाराम महाराज म्हणले बरं झालं तुम्ही बुवा नाही झाले, नाहीतर सत्यांना विरोध केला असता. असो, मग तुम्ही मग राजेच राहा. आणि मग छत्रपतींना ते कळालं. त्या दिवशी होती एकादशी. आता जसं छत्रपती इथं आले ही बातमी कळाली, ती बातमी लागली चाकणच्या सुभेदाराला. चाकणला पठाणाचं ठाणं होतं त्यावेळेस, चाकण तोपर्यंत स्वराज्यात आलं नव्हतं. आणि मग पठाणाने तो 2000 पठाण चाकणा होनी अविंधे त्वरित पाठविले. 2000 पठाण दीन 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 या खुदा या पर्वतिगार करत निघाले महाराज. आणि लोहगावला परचक्र, हे गाथ्यातच आलंय बरं का प्रकरण. ह्या प्रसंगाचे 3 ते 4 अभंग आहेत गाथ्यात. लोहगावला परचक्र, सगळ्या लोहगावलाच परचक्र पडलं. कीर्तन रंगात आलं आणि मोरोपंत धावत आले, राजे उठा उठा उठा. म्हणजे का अहो तुम्ही इथं कीर्तनात बसली, ती चाकणच्या सुभेदाराला बातमी कळाली. मग तो चाकणचा सुभेदाराने 2000 सैन्य घेऊन या लोहगावला वेढा टाकलाय. रात्रीचा फायदा घेऊन आपण आता पळून गेलं पाहिजे. आता ही बातमी मग शिवाजी महाराजांनी उठावना, बसलेले श्रोते काही माणसं ना उठायच्या धोरणानेच बसलेले असतात महाराज. वा, काही तर पंगत कशी बसते त्याच धोरणाने बसत आहेत महाराज. श्रोतेच उठले. जे तुकाराम महाराज धावले का रे एवढे डंगरे झाले म्हणजे कीर्तन ऐकता ऐकता कीर्तनाची मर्यादा कळती. तयाशी तुका बोले सांगे जना, आपलं कीर्तनातून सर्व काय हो, कीर्तनातून सर्वथा उठू नये, धर्मनीती ऐशी आहे नेनता काय सकळी. महिपती महाराजांची ओळी. तुकाराम महाराजांनी सांगितलं, अरे कीर्तनाची रीती काय, 7 दिवसाचा जरी झाला उपवाशी तरी कीर्तनाशी टाकू नये. नाशले परचक्र, तुका झोपा काढितो का? तू एवढे कौरव मारले, एवढं रावणाचं सैन्य मारलं, कलियुगात तुझा प्रभाव कमी झाला का काय? असा झटकावला देव.
पांडुरंग ऐकोनी तुकयाचे वचन तात्काळ प्रगटले जगज्जीवन. पांडुरंगच प्रगट झाले. तुकयाशी देवनी आलिंगन म्हणे तुवा कीर्तन करावे. महाराज शांत व्हा, तुम्ही लईच भडाकले आज. काय भडाकले? तुझ्या डोक्यात भाग आहे का तुला काही? <laughs> आमचं रामचंद्र भाऊ होतं, देवकराचंच होतं महाराज. अरे ते रामचंद्र भाऊ असं गरम होतं. आम्ही म्हणायचो रामचंद्र भाऊ तुम्ही जर पांडुरंगाच्या दर्शनाला गेलो देवही तुम्हाला घाबरत असेल बा. त्यांना विचारलं, लयच गरम वारकरी होता महाराज. हो खूप. आता मी तात्यांचं वाक्य सांगतो. बंडा तात्यांना रामचंद्र भाऊ म्हणले होते, बघा आम्ही देवकर माऊली ते म्हणायचे, आपले हे ज्ञानोबा माऊली होते ना पंढरपूरचे, त्यांना म्हणजे बघा गुरु म्हणून तुमच्या पाया पडल, पण अक्षर जर गाथा भजनात चुकलं तर क्षमा नाही. तुकाराम महाराजाची अक्षराची जपून म्हणायची म्हणले, वा काना मात्रा उकार जपून म्हणायचं म्हणजे लयच म्हातारा गरम होतं. आम्ही त्यांच्याच हाताखाली राहिलेले आहेत महाराज. ही जागा भेटली, पहिलं तिकडं करायचा ठरला होता, लई जागा पाहिल्या आम्ही, ही जागा ठरली. आणि मग सप्त्याच्या आधी 4 दिवसपर्यंत इथं लई वारण ऊन होतं आणि 6 सप्ते झाले, पण 6 सप्त्यात पाऊस आलाच नाही. आम्ही लय उडून धरला कासरा, पण 7व्या सप्त्यात मात्र पावसाला वाटलं सगळा महाराष्ट्र आला आणि मी जर या उत्सवाला गेलो नाही तर मला येड्यात काढीतील लोक महाराज. मग रोज हजारे पहिल्या दिवशीपासून महाराज पाऊस रोज हजारे महाराज. काल पडला नाही, एक वारकरी बाहेर गेला, अरे पाऊस कसा नाही, छापी भिजायची होती, लगेच सुरू झाला महाराज. वा हजरच झाला, छापी भिजाय पुरताच पडला काल. असो, रोज पाऊस येतोय तरीही शेतकरी आणि वारकरी त्याला म्हणतात की जो चालू परिस्थितीवर मात करून पुढे जातो महाराज. वा, त्याला शेतकरी आणि वारकरी म्हणतात. आणि मग या निमित्ताने सगळी मंडळी आली. त्यात आज फार चांगला दिवस की आमचं रंगदास स्वामी संस्थान आणे यांनी सकाळपासून सकाळी 12 ते रात्री 12 पर्यंत आमटी महाप्रसाद ठेवला. जरा टाळी वाजा त्यांच्यासाठी. आजची कथा संपली. त्यांचा सन्मान आमचं जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान करीन. आलेत का आनेकर? आनेकर सगळे इथं समोर या. तुकाराम महाराज संस्थान त्यांचा सन्मान करेल. बसा बसा, लागले उठायला येडे हळदी कर दाते भाऊ.
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
जय जय
जय जय विठोबा
रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई. आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन.
बसलेल्या लोकांनी थोडं थोडं पुढं सरकायचंय.
सुखावले,
बसलेल्या लोकांनी थोडं थोडं पुढं सरकायचंय, विनंती आहे. इथले सुद्धा. आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे हे रूप गोजिरे सगुण,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा,
रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
जय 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 विठोबा रखुमाई,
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 जय जय विठोबा
जय रखुमाई, जय रखुमाई, जय जय.
जय विठोबा
कृष्ण हरी. जय जय राम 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 कृष्ण हरी. माधव बरवा तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. घडले सेवा काही सापडविले वाटे जाता गंगा स्नाना, मस्तकी तो जाना ठेविला कर, भोजना मागती तुप पावशेर, भोजना मागती तुप पावशेर, पडिला विसर स्वप्ना माझे, काय कळे उपजला अंतराय, म्हणून या काय त्वरा झाली. राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितले खुन माळिकेची, बाबाजी आपुले सांगितले नाम मंत्र दिला रामकृष्ण हरी. सापडविले वाटे जाता गंगा स्नाना, मस्तकी तो जाना ठेविला कर. माहो शुद्ध दशमी पाहोनी गुरुवार, माहो शुद्ध दशमी पाहोनी गुरुवार, केला अंगीकार तुका म्हणे. सापडविले वाटे जाता गंगा स्नाना, मस्तकी तो जाना ठेविला कर. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
द्वादशीचे दिनी
वैशाख वद्य द्वादशी दिनी
समाधी स्वामीनी घेतली से,
समाधी स्वामीनी घेतली से, समाधी स्वामीनी घेतली से.
वैशाख वद्य द्वादशी
दिनी, वद्य द्वादशी, वैशाख वद्य द्वादशी वैशाख वद्य द्वादशी सुदिनी.
सुदिनी, समाधी स्वामीनी घेतली से,
समाधी स्वामीनी घेतली से, समाधी स्वामीनी घेतली से.
सद्गुरु बाबा चैतन्य महाराज की, सद्गुरु बाबाजी चैतन्य महाराज की. आणि मग आज सर्व देव गण गंधर्व यक्ष किन्नर आजच्या तिथीला, आज वैशाख वद्य द्वादशी, मुरमुरे आणून ठेवा बरं का आज क्षीरापती भाऊ. राम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
बोला पुंडलिक. एकदा हात वर करा सगळेजण. माऊलीचा घोष, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज की. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज संस्थांचे विश्वस्त चैतन्य महाराज कबीर आपल्याला सगळ्याला माऊलीचा आशीर्वाद देतील. माऊलीने म्हणावं तुका सर्वा श्रेष्ठ प्रिया मातो या. आणि नंतर सर्वांचा सन्मान.